लातूरमध्ये होत असलेले एकसष्टावे राज्यस्तरीय संमेलन एक आगळं वेगळं होण्यासाठी सर्व शैक्षणिक क्षेत्रातील सर्व शिक्षण संस्था, लातूर पॅटर्नमधील सर्व घटक, मग ते इंग्लिश स्कूल असतील, खाजगी क्लासेस असतील, हे पूर्ण या उपक्रमामध्ये संमेलनामध्ये सहभागी होत आहेत. आणि अखिल महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ त्यांचे राज्याचे सचिव सन्माननीय अशोकजी मोरे या ठिकाणी आहेत. हे आमचं संमेलन होत असताना दरवर्षी महाराष्ट्रातून एका जिल्ह्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशा वेगवेगळ्या ठिकाणी होत होत असतं. आणि हे आयोजन करत असताना जवळजवळ वीस वर्ष झालं. वीस वर्षापूर्वी लातूरमध्ये असं अधिवेशन मुख्याध्यापकाचं झालं होतं आणि वीस वर्षानंतर आपल्याला ही संधी मिळाली. आणि ही संधी मिळाल्यानंतर जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक एक चांगल्या पद्धतीनं हे अधिवेशन कशा चांगलं होईल यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि महाराष्ट्रातून सर्व मुख्याध्यापक लातूरविषयी सगळ्यांना इथल्या शिक्षण पद्धती, शिक्षण पॅटर्नबद्दल उत्सुकता आहे आणि ते पाहण्यासाठी दोन ते तीन हजार, मला वाटतं त्याच्यापेक्षाही जास्त मुख्याध्यापक या संमेलनामध्ये सहभागी होतील अशी मला आशा आहे. हे करत असताना विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील मुख्याध्यापकाचे मला फोन येत आहेत की ह्या अधिवेशनासंदर्भामध्ये वेगवेगळ्या लातूरच्या शिक्षण शैक्षणिक पॅटर्नबद्दल माहिती घेण्यासाठी उत्सुक आहेत. आणि हे अधिवेशन घेण्यासाठी आमच्यातील सर्व मुख्याध्यापक एक त्यांच्या नोंदणीमधून आणि त्यांच्या तो शैक्षणिक वाट्यामधून हे संमेलन होत आहे. त्याला आमचं कुठलंही गव्हर्नमेंट अनुदान किंवा काही नसतानाही अशा पद्धतीचा एक शैक्षणिक संमेलन होत आहे आणि हे लातूरमध्ये होत आहे. म्हणून पत्रकार बांधवांना मला विनंती आहे की हे अधिवेशन आपली सुद्धा खूप मोठी यामध्ये भूमिका असणार आहे की हे अधिवेशन आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये याला कशी प्रसिद्धी मिळेल आणि कसा आपला शैक्षणिक पॅटर्न आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक दिसेल. नीट जी मध्ये बघितला किंवा दहावी बारावीचा जर दहावीचा जर निकाल बघितला तर महाराष्ट्रामध्ये साठ ते सत्तर टक्के मुलं हे फक्त लातूरमधले असेल. ह्यासाठी सर्व मुख्याध्यापक, शिक्षक आणि इथले सर्व शिक्षण क्षेत्रातले काम करणारे मेहनत घेतात आणि हे मेहनत घेणाऱ्या शिक्षकांचा एक शिक्षण उत्सव या ठिकाणी आपण एक शैक्षणिक संमेलनामध्ये साजरा करत आहोत. या संमेलनामध्ये स्वागताध्यक्ष सन्माननीय दिलीपरावजी देशमुख आहेत. त्याचबरोबर या संमेलनाचे उद्घाटक म्हणून सहकार मंत्री सन्माननीय बाबासाहेबजी पाटील आहेत. त्याचबरोबर शिक्षण मंत्री दादाजी भुसे, राज्यमंत्री तोमरजी असे मान्यवर, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील खासदार सन्माननीय शिवाजीराव काळगे, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार अमित विलासरावजी देशमुख साहेब, त्याचबरोबर संभाजी पाटील निलंगेकर साहेब, अभिमन्यू पवारजी, रमेशजी कराड सर असे सर्व मान्यवर या ठिकाणी या संमेलनामध्ये उपस्थित राहणार आहेत. या संमेलनाच्या तयारीसाठी आमचे राज्याचे सर्व संस्थापक रावसाहेबजी आवारे, त्याचबरोबर अध्यक्ष सन्माननीय के एस डोमसे, सचिव अशोकजी मोरे, सर्व विभागाचे अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष सर्व यासाठी योगदान देत आहेत. त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याची सर्व टीम, सचिव सन्माननीय बजरंगजी चोले, कोषाध्यक्ष शिवराजी मेत्रे आणि इतर सर्व मुख्याध्यापक प्रत्येकजण आपापल्या जबाबदारी आहेत. वीस एकवीस समित्या आहेत हे काम करण्यासाठी आणि ह्या याच्यामध्ये सर्व तालुक्यामधून किंवा जिल्ह्यातून सर्व मुख्याध्यापक या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि हे अधिवेशन चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मान्यवरामध्ये गोविंद नांदेडे सर आहेत, निशिगंधाजी वाड आहेत. आपल्या कार्यक्रम पत्रिकामध्ये सर्व कार्यक्रम पत्रिकाच आपल्या समोर ठेवलेल्या आहेत आणि सन्माननीय आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम यांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीची उत्सुकता दाखवली, कारण हे अधिवेशन शैक्षणिक संमेलन चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी सुद्धा त्यांनी या संमेलनामध्ये सूचना केल्या आहेत. या ठिकाणचे शिक्षणाधिकारी हेही या यासाठी प्रयत्न करत आहेत आणि वर्षाताई ठाकूर मॅडम यांनी या ठिकाणी एक स्वतंत्र सत्र ठेवलं आहे. त्याचबरोबर इथले शिक्षण क्षेत्रातली प्रत्येक विभागामधून एक शिक्षणावर एक विचारमंथन होईल आणि शिक्षण प्रक्रियेवर एक होणारे हे अधिवेशन आगळे वेगळे होईल अशी मला ग्वाही आहे. धन्यवाद.
सर्व पत्रकार बंधूंना सर्वप्रथम मी मनपूर्वक नमस्कार करतो, स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याचं एकसष्टावं अधिवेशन आपल्या लातूर नगरीमध्ये होत आहे आणि हे अधिवेशन राज्य पातळीवर आहे. दरवर्षी प्रत्येक विभाग, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या अधिवेशनाचं आयोजन केलं जातं.
हे अधिवेशन मुलांना चालना देणे, शैक्षणिक अधिवेशन, नवीन शैक्षणिक धोरणं काय आहेत, अभ्यासक्रमामध्ये बदल काय आहे आणि मुलांना काळाच्या ओघाप्रमाणे त्यात बदल कसा घडवायचा या बाबतीमध्ये सविस्तर वेगवेगळ्या शैक्षणिक विषयावर या अधिवेशनामध्ये चर्चा होणार आहे. किंवा अनेक शाळांचे प्रश्न काय आहेत, अडीअडचणी काय आहेत, ह्या सर्व गोष्टी यामध्ये सामील होणार आहेत. आणि हे अधिवेशन मुलांसाठी अत्यंत खूप महत्त्वाचं आहे. म्हटलं जातं की लातूरमध्ये शिक्षणाची लातूर एक खाण आहे गुणवत्तेची, आणि त्या खाणीमधून रत्न हिरे जडीत बाहेर येतात, असं त्या पद्धतीनं आपल्या लातूर जिल्ह्याचं कार्य आहे. मग ज्या वेळेस हे अधिवेशन लातूरमध्ये आहे त्यावेळेस महाराष्ट्राला दिशा देण्यासारखं काहीतरी चांगलं अधिवेशन आम्ही इथं करण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्व मान्यवर पाहुणे, आपण सर्वजण अधिवेशनामध्ये उपस्थित राहणार आहात आणि चांगल्या पद्धतीने आपण सर्व मिळून अधिवेशन व्यवस्थित पार पाडू. धन्यवाद.
अशोकजी मोरे.
उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना बंधूंचं इथं सहर्ष स्वागत. अठ्ठावीस एकोणतीस तारखेला आता देशमुख सरांनी सांगितल्याप्रमाणे थोरमोठे लॉन्सला महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघ म्हणजे संयुक्त महामंडळ पुणे हे अधिवेशन त्या संपन्न होणार आहे. आणि ह्या संघामध्ये तीन विभाग आहेत, मराठवाडा मुख्याध्यापक मुख्याध्यापक संघ, विदर्भ मुख्याध्यापक संघ आणि पश्चिम महाराष्ट्र मुख्याध्यापक संघ. तर दरवर्षी अधिवेशन होत असतं, शैक्षणिक संमेलन किंवा अधिवेशन दरवर्षी एका विभागात होत असतं, रोटेशन पद्धतीने. आता ह्यावेळेस आपल्या मराठवाड्याला आलेलं आहे आणि त्या मराठवाड्यामध्ये लातूर जिल्ह्याने ही जबाबदारी स्वीकारली. पुढच्या वर्षी विदर्भात होईल, त्यानंतर त्या पुढच्या वर्षी पश्चिम महाराष्ट्रात होईल. गेल्या वर्षी कोल्हापूरला झालं होतं पश्चिम महाराष्ट्रात. ह्या अधिवेशनामध्ये शोध निबंध अभ्यासपूर्ण असे जे जे मुख्याध्यापकांच्या शिक्षकांच्या काम कामी पडतील, त्यांचं मार्गदर्शन होईल असे शोध निबंध सादर केले जातात. यावर्षी दोन शोध निबंध सादर होणार आहेत. तर ह्या अधिवेशनामध्ये आपण पत्रकार बंधूंनी सर्वांनी उपस्थित राहावं आणि कव्हरेज द्यावं. आपली भूमिका मोठी आहे. अधिवेशन अधिवेशनात प्रसिद्धी मिळावी ही मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार सर्वांचं, मी मनापासून मुख्याध्यापक लातूर जिल्हाच्या वतीनं प्रथम स्वागत करतोय. पत्रकार बंधूंनो, आत्ताच राज्याचे सचिव आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रकाशराव देशमुख, सचिव चोले सर यांनी आपल्याला संमेलनासाठी ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत आणि ज्या होणार आहेत याबद्दल सांगितले. आपण येत्या अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला होणाऱ्या राज्यस्तरीय मुख्याध्यापक संघाच्या अधिवेशनाच्या निमित्तानं राज्यभरामध्ये नव्हे देशभरामध्ये आपल्या वृत्तपत्रातून हे कव्हरेज देणार आहात, हे प्रथमच मी मान्य करतोय. खरं पाहिलं की अधिवेशनामध्ये शाळा, ज्युनियर कॉलेज या ठिकाणी शिकवणारे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिकणारे विद्यार्थी या शैक्षणिक विचाराचं मंथन होणार आहे. या शैक्षणिक विचाराच्या मंथनामध्ये काही शोधनिबंध आहेत, विद्यार्थ्या दृष्टिकोनातून आहेत, शाळेच्या दृष्टिकोनातून आहेत, मुख्याध्यापकांच्या दृष्टिकोनातून आहेत आणि सामाजिक म्हणजे समाज कसा घडेल, एक आदर्श समाज कसा घडेल या निमित्तानं या चर्चासत्रामध्ये प्राधान्यानं चर्चा होणार आहे. त्या चर्चेमध्ये सहभागी होणारे अडीच ते तीन हजार राज्यभरातून मुख्याध्यापक येणार आहेत. सरांनी सांगितलं रोटेशन पद्धतीनं तिन्ही विभागामध्ये हे अधिवेशन चालतं. लातूर जिल्ह्यामध्ये दोन हजार तीनमध्ये हे अधिवेशन भरलेलं होतं. त्या अधिवेशनाला लोकनेते विलासराव देशमुख साहेब होते, आज ते नाही आहेत. त्यांच्या या नगरीमध्ये दुसऱ्यांदा हे अधिवेशन होतं, म्हणून आम्ही त्या अधिवेशनाच्या नगरीला लोकनेते विलासराव देशमुख नगरी असं नाव दिलेलं आहे. हे अधिवेशन होतंय लातूर नगरीमध्ये छत्रपती चौकापासून काही अंतरावरती थोरमोठे लॉन्स या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी जिल्हाभरातल्या मुख्याध्यापकांनी आम्ही सर्वांनी चंग बांधलेलं आहे की हे अधिवेशन यशस्वी कसं होईल. त्या ठिकाणी येणारे मुख्याध्यापक, त्यांची निवासाची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत आहेत. कुठलंही गालबोट लागू नये याची दक्षता आम्ही सर्वजण घेतोय. अहोरात्र सर्व मुख्याध्यापक संघाचे, मराठवाडा मुख्याध्यापक असेल किंवा राज्याचे मुख्याध्यापक संघातले सर्व पदाधिकारी असतील, जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी असतील, अहोरात्र प्रयत्न करतायत आणि हे अधिवेशन लातूरला साजेल असं आणि आपल्या पत्रकारांची नोंद घेणार असेल असं मला वाटतं. म्हणून आपण या अधिवेशनाची प्रसिद्धी प्रामुख्यानं आपण कव्हरेज पेजवरती द्यावी अशी सर्वांना विनंती करतो. आणि खरं पाहिलं तर आमच्या कमिटीनं असा निर्णय घेतला की येणाऱ्या तीस तारखेला वेळ अमावस्या आहे, मराठवाड्यातला शेतकरी बांधवांचा खूप मोठा सण आहे आणि त्यानिमित्तानं एक वेळ अमावस्याची थीम आम्ही एकोणतीस तारखेला ठेवलेली आहे, खास आकर्षण. आणि त्यानिमित्तानं जेवणसुद्धा मराठमोळं जेवण, शेतकऱ्याचं जेवण, शेतातलं जेवण भजी, उंडे आणि आंबील हा सुद्धा मेनू आम्ही प्रामुख्याने ठेवलेला आहे. हा मराठवाड्यातला एक विषय भोजनाचा राज्यभरामध्ये घेऊन जावं ही एक आमची कल्पना आहे. त्यानिमित्तानं आपण त्याचीही प्रसिद्धी आपण द्यावी आणि जास्तीत जास्त मुख्याध्यापकांनी या अधिवेशनाला सहभागी व्हावं असं कव्हरेज आपण द्यावं, उपस्थित राहावं आणि नोंदणी करावी आणि जेवणाचा आस्वाद घ्यावा. अशी काही बातमी आपल्याला करता आली तर आपण करावी अशी नम्रपणे मी आपल्याला मुख्याध्यापक संघ लातूरच्या वतीनं करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
पत्रकारासाठी नोंदणी फीस किती आहे?
पत्रकारासाठी नोंदणी फीस वगैरे काही नाही.
आता म्हणला तुम्ही नोंदणी करावी म्हणून.
नोंदणी मुख्याध्यापकांनी, आपण शाळांचे मुख्याध्यापक आहेत त्यांची नोंदणी आहे. पत्रकारांना फ्री ऑफ कॉस्ट आहे. जेवणाचा आस्वाद आपल्या सर्वांसाठी आहे. जे जे सहभागी नोंद सहभागी होतील त्यांच्यासाठी, मुख्याध्यापक नव्हे, आपण पत्रकार आहात, शिक्षक आहेत, शिक्षणप्रेमी आहेत, महिला भगिनी आहेत, सर्वांनाच भोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
फीस किती असणार नोंदणी?
फीस राज्य आपला जिल्हा सोडला तर सातशे रुपये आहे नोंदणी फीस शाळांची, प्रत्येक शाळेची शाळेची नोंदणी आहे, वैयक्तिक एका माणसाची नव्हे. मुख्याध्यापक म्हणून शाळेची नोंदणी एक सातशे रुपये आणि आपला जिल्हा म्हणून एक हजार रुपये नोंदणी ठेवलेली आहे.
देशमुख.
तर आतापर्यंत किती शाळांनी नोंदणी केली? काही आहे का आकडा?
आत्तापर्यंतचा नोंदणी चालूच आहे सर. प्रत्येक तालुका वाईज, जिल्हा वाईज, विभाग वाईज हे आम्ही दिलेले आहेत. म्हणजे नोंदणीचे आमचे तालुका अध्यक्ष, सचिव, जिल्ह्याचे अध्यक्ष, विभागाचे अध्यक्ष यांच्याकडे दिले. त्याच्या माध्यमातून नोंदणी आणि काही मुख्याध्यापक हे इथं आल्यानंतर सुद्धा नोंदणी करतात. त्याची आम्ही लिंक पाठवलेली आहे. तरी एक दोन दिवसा दोन दिवसामध्ये आमच्याकडे सगळं डाटा येईल आणि जास्तीत जास्त मुख्याध्यापक या ठिकाणी या अधिवेशनामध्ये सहभागी होतील.
त्याच्यात काय ठराव वगैरे घेतले जातात अधिवेशनात?
अधिवेशनामध्ये खुलं अधिवेशन म्हणून राहतं सगळं झाल्यानंतर, म्हणजे एकोणतीसला दुपारच्या सत्रामध्ये खुलं अधिवेशन जातं आणि ह्याच्यावर शैक्षणिक समस्यावर उदाहरणार्थ आमचे संच मान्यता असेल किंवा शिक्षकाचे प्रश्न असेल, जे प्रलंबित प्रश्न प्रश्न राहतात त्याच्यावर एक ठराव पास पारित केले जातात आणि तो ठराव आमचे शासनाकडे पाठवले जातात.
आता सगळे लोकप्रतिनिधी जमणार लातूरचे किंवा बाहेरचे, त्यावेळेस तुम्ही मुख्याध्यापक संघटनेतर्फे काही मागणी करणार आहात का शासनाकडे?
हा हा शासन आता मंत्रिमंडळामध्ये नवीन आता झालेलं आहे, कारण आमची पत्रिका सुद्धा विलंब झाली त्याच कारणाने झाली. आणि आल्या आल्या आम्ही फक्त आपला शैक्षणिक पॅटर्न आणि जे मागण्या वगैरे करतोय आपण, तर ते आपल्याला ह्या अधिवेशनाशिवाय सुद्धा, अधिवेशन म्हणजे काय त्यांना मागण्या करण्यासाठी आपण बोलत नाही, कारण प्रत्येकानं लोकप्रतिनिधी सुद्धा आपली एक जिम्मेदारी त्यांना जाणीव करून देण्यासाठी आम्ही काहीतरी मागितलं किंवा त्यांनी द्यावं असं नाही, पण प्रत्येकाला लोकप्रतिनिधी लक्षात आलं पाहिजे किंवा ह्यासाठी काहीतरी करावं लागतंय, हे आपण त्या पद्धतीनं आपण हे अधिवेशन पार पाडू.
विद्यार्थ्याच्या डोनेशनसाठी खाजगी किंवा स्वयंअर्थ शाळा आहे आणि ज्या पालकाची परिस्थिती आहे डोनेशन वगैरे घ्यायची, आता जो अधिवेशनाचा आमच्या ह्याच्यामध्ये तर डोनेशनचा काय विषय येत नाही तो ह्याच्यामध्ये ज्या इंग्रजी माध्यमाच्या किंवा स्वयंअर्थ शाळा आहेत त्या डोनेशन घे घेतात ह्याच्यामध्ये. माझ्या अध्यक्षस्थानी सन्माननीय प्राचार्य बाबुरावजी जाधव आहेत, परिमल शिक्षण
Jadhav sir.
अधिवेशनाचे बाबुरावजी जाधव.
दोन दोन दिवसीय, दोन्ही दिवसीय असं.
तर
हा दोन दिवस संमेलनाचे अध्यक्ष बाबुराव जाधव.
is there any session about तुमची स्वतःची?
नाही, याच्यासाठी आम्ही आता नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे की नीट आणि जेईच्या परीक्षेला सामोरं देत असताना आमचा जो स्टेट बोर्डचा सिलेबस आहे तो खूप वीक आहे आणि आमचे विद्यार्थी जे दहावीनंतर जातात त्या सी बी एस ई पॅटर्नमध्ये जातात, तर आम्ही गणित आणि विज्ञान हे पूर्ण सी बी एस ई लेवलचं राहावं असं मागणी खूप दिवसापासून आहे आणि ती मागणी जवळजवळ पूर्ण होत आहे.
हां.
आपण दोन व्याख्यान.
याच्या मागची एकच भूमिका आहे की आपली की बाबा नीट जीईमध्ये जे आपला चांगला पॅटर्न चालतो आणि एक तो ते एक चांगल्या प्रकारचे हे होऊ शकतात. काही मुख्याध्यापकची आमच्या बाहेरच्या विदर्भ असतील, पश्चिम महाराष्ट्राचे किंवा सरांचं एक त्या ठिकाणी ठेवावं अशी मागणी आल्यानंतर आम्ही ठेवलं ते.
नेमलेली होती. चारशे एकसष्ट पानाचा कमिटीचा अहवाल त्या कमिटीनं राज्य शासनाकडे सादर केलेला आहे. काळाच्या ओघाप्रमाणे देश पातळीवर ज्या परीक्षा होतात, युपीएससी, नीट परीक्षा, आपण आपले मुलं स्टेट बोर्डाचे शिक्षण घेतात आणि युपीएससीला मागं पडतात. आज लातूरमध्ये नाही राज्यामध्ये अशी प्रथा आहे, स्टेट बोर्डाचा विद्यार्थी सीबीएसईचं ट्युशन लावतो, सीबीएसईचा मुलगा स्टेट बोर्डाचं ट्युशन लावतो. मुलांना शाळेच्या अभ्यासक्रमाशिवाय हे ट्युशनचं वजन तीन तास बाहेर एक्स्ट्रा आहे. म्हणून देश पातळीवर एक सिलेबस ठेवण्याचं धोरण ठरलेलं आहे आणि हा अहवाल राज्य शासनाकडे गेलेला आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये मुलांना जिथं मुलं तीस तीस हजार रुपये फी भरून सीबीएसई शाळेमध्ये जातात, आता तसा तो प्रश्न आता राहणार नाही. आता मराठी माध्यमाला सुद्धा गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल सोडून हे सर्व विषय केंद्र शासनाच्या अभ्यासक्रमाप्रमाणे होणार आहेत. त्यामुळे आपल्या गरिबाच्या सर्वसामान्य मुलांना सुद्धा सीबीएसईचं शिक्षण मराठी शाळेतच मिळणार आहे. इथून पुढे शिक्षणाच्या बाबतीमध्ये सर्व दारं खुले झालेले आहेत आणि देश पातळीवर हा एकच सिलेबस राहणार आहे. आणि नक्कीच काही दिवसामध्ये कालच निर्णय झाला की पाचवी आणि आठवीची परत परीक्षा घ्यायचा हा केंद्र शासनाने निर्णय केलेला आहे. त्या धर्तीवर राज्य शासन सुद्धा निर्णय घेऊ शकेल. दोन हजार पंधराचा अधिनियममध्ये जे जे शैक्षणिक धोरण केंद्र लागू करेल ते ते राज्यांना लागू राहील अशी प्रथा सुरू पूर्वीपासूनच चालू आहे. त्यामुळे आमूलाग्र बदल आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
शिक्षण मंत्र्याचं कन्फर्मेशन आलं का?
आजच सकाळी त्यांना ते दिलेलं आहे पत्र आणि त्यांनी ते येतो म्हणून म्हटलेले आहे. आणखी आम्ही संपर्क करू, ते पण नक्कीच शंभर टक्के उपस्थित राहतील. नेमलेली होती. चारशे एकसष्ट पानाचा कमिटीचा अहवाल त्या कमिटीनं राज्य शासनाकडे सादर केलेला आहे. काळाच्या ओघाप्रमाणे देश पातळीवर ज्या परीक्षा होतात, युपीएससी, नीट परीक्षा, आपण आपले मुलं स्टेट बोर्डाचे शिक्षण घेतात आणि युपीएससीला मागं पडतात. आज लातूरमध्ये नाही राज्यामध्ये अशी प्रथा आहे, स्टेट बोर्डाचा विद्यार्थी सीबीएसईचं ट्युशन लावतो, सीबीएसईचा मुलगा स्टेट बोर्डाचं ट्युशन लावतो. मुलांना शाळेच्या अभ्यासक्रमाशिवाय हे ट्युशनचं वजन तीन तास बाहेर एक्स्ट्रा आहे. म्हणून देश पातळीवर एक सिलेबस ठेवण्याचं धोरण ठरलेलं आहे आणि हा अहवाल राज्य शासनाकडे गेलेला आहे.